आज आपल्यासोबत संजय गंभीरे आहेत. त्यांनी अंबेजोगाई शहरातील या विधानसभा हीच नाही तर अनेक विधानसभेच्या याच्यामध्ये शहरातील प्रमुख जबाबदारी निभावलेली आहे. आजही ते विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. शहरामधल्या अनेक भागामधील मग विविध कार्यकर्त्याचे प्रवेश असो किंवा मग त्या निवडणुकीच्या संदर्भात नियोजन असो, तर ते त्या प्रमुख भूमिकेत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन घेऊ की अंबेजोगाई शहरामध्ये विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांच्या संदर्भातली काय परिस्थिती आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी आमदार नमिताताई मुंदडा यांना सर्व अंबाजोगाईकरांना असे आवाहन करतो की त्यांना प्रचंड मतांनी 20 तारखेला कमळाच्या फुलीवर शिक्का मारून निवडून द्यावं. त्याचे विविध कारण आहेत पटेल साहेब. आता जसं की समजा लालनगर, क्रांतीनगर, आकाशनगर तिकडचा भाग आहे, त्या भागामध्ये भोगवट्याचा प्रश्न 20-25 वर्षांना प्रलंबित होता. आमदार नमिताताई मुंदडा यांच्या माध्यमातून तो प्रश्न मार्गी लागलेला आहे. घरकुलाचा प्रश्न आहे, तो आमदार नमिताताई मुंदडाच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे. आत्ताच त्यांना 2 महिन्याखाली त्यांनी आमदार नमिताताईच्या हस्ते त्यांचे अधिकारपत्र जे असतात घरकुलाचे ते वाटप करण्यात आलेले. आणि सर्वात महत्त्वाचा भोगवट्याचा जो म्हणलेला प्रश्न आहे, 20-25 वर्ष झाले त्यांची नावं लागत नव्हती. आमदारताईंनी पत्र देऊन पाठपुरावा केला आणि त्या भागातला पूर्ण भोगवट्याचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे.
आणि इतर शहरामधल्या इतर तुम्ही मायक्रो नियोजन करता, एकूण शहरामधल्या राजकीय परिस्थितीचा विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांच्या निवडणुकीमधल्या यशापयशाच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नाही, नक्कीच 100% यश मिळणार आहे. प्रत्येक घटकापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. अंबाजोगाई शहरात पाणी पुरवठ्याची योजना असेल, जे की आज 10-15 वर्ष झालं पहिली विमलताईंनी आणलेली पाणी पुरवठा योजना होती. त्याच्यानंतर आता नमिताईंनी 206 कोटीची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली, जेणेकरून सामान्य माणसाला एक दिवसाआड पाणी मिळणार आहे ते योजनेचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर. त्याच्यामुळं सामान्य लोक आहेत, सामान्य महिला आहेत, त्यांच्यामध्ये नमिताईबद्दल प्रचंड आदर निर्माण झाला किंवा यांना आपण आता निवडून दिलं पाहिजे.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न, केज विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे हीच निवडणूक नाही, यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये उमेदवाराला सोडून ज्येष्ठ नेते, सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांना टार्गेट विरोधकाकडून केलं जात आहे, ते त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
नक्कीच तुम्ही चांगला प्रश्न विचारलेला आहे. आपले जे उमेदवार आहेत नमिताई मुंदडा, त्यांच्याबद्दल त्यांना विरोध करण्यासारखा त्यांच्याकडे काहीच मुद्दा नाही, कारण की प्रचंड विकास कामं केले, आत्ता विकास कामं होत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे त्यांना उमेदवाराला टार्गेट करण्यासाठी काहीच नाही. मग काय करायचं, तर मग ते ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांना टार्गेट करायचं. उमेदवाराबद्दल काही बोलण्याला मुद्दाच नाही. कुणी सांगा अंबाजोगाईत उमेदवार एक उच्च विद्याभूषित उमेदवार आहे, उच्च शिक्षित आहे, प्रत्येक कामावर जाऊन क्वालिटी चेक करणारा उमेदवार आहे. असा उमेदवार आपल्या मतदारसंघाला कधीही लाभणार नाही. मग या उमेदवाराबद्दल बोलायला काही कारणच नाही. मग काय करायचं, काहीतरी खोडा घालायचा. मग ज्येष्ठ नेते नंदकिशोरजी मुंदडा यांच्याबद्दल त्यांना काहीतरी टार्गेट करायचं म्हणून जाणून बुजून प्रयत्न केला जातो.
एकूण विधानसभा मतदारसंघामध्ये काही विरोधकांनी सध्या म्हणजे अचानकपणे तुमच्या विरोधी प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या संदर्भातलं प्रचार सुरू केला आहे, त्याचा परिणाम तुमच्या उमेदवाराच्या निवडीवर किंवा राजकीय परिस्थितीवर होईल का असं तुम्हाला वाटतंय?
बिलकुल कसलाच परिणाम होणार नाही. नमिताई मुंदडा या त्यांच्या विकास कामाच्या जोरावर प्रचंड मतांनी निवडून येणार आहेत. काही विरोधकांना काय एकत्र झाले, काय करायले, त्या महायुतीचा धर्म पाळत नाही, ते त्यांचं त्यांना सवयच आहे तशी, त्याच्याबद्दल काही बोलण्याचं कारण नाही, सगळ्या अंबाजोगाईकरांना माहिती आहे. पण नमिताताई ह्या त्यांच्या विकास कामाच्या जोरावर 100% निवडून येणार म्हणजे येणार.
शेवटचा प्रश्न, या केज विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाच्या नेत्या पंकजाताई यांनी सांगितलं की ही मी उभा टाकले आहे समजून मतदान करा, त्याचा किती परिणाम या मतदारसंघातील
100% त्याचा परिणाम होणार आहे. पंकजाताई नमिताईच्या पाठीशी खंबीरपणे आणि ताकदीनं उभ्या आहेत. त्यांनी अंबाजोगाईच्या पण भाषणात सांगितले, केजच्या पण सांगितले आणि प्रचंड त्यांनी मेहनत घेतली, प्रत्येकाला बोलून सगळ्यांशी संवाद साधून सांगितलेलं आहे आणि त्यांनी पण पूर्ण लक्ष देऊन आहेत आणि त्याच उमेदवार समजून त्यांनी सांगितलेले मतदान करा, त्याच्यामुळं प्रचंड मतदान होणार आहे ताईला. कुणी काही सांगत असेल पण त्यांच्या विकास कामावर नमिताई 100% निवडून येणार आहे.